रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. 15,000 रुपयेची खरेदी करा आणि फक्त 10,000 रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या 10 घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी 10 घ्या एक फ्री. ऑफर फक्त 31 मे 2025 पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
जन्मदाखले काढण्यासाठी सांगली महापालिकेत मृत्यू यातना. दाखल्यासाठी ऑनलाईन क्यूआर कोड पद्धत सुरू करावी-सादिक पठाण. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या जन्ममृत्यू विभागामध्ये मागील काही दिवसापासून ऑनलाईन पद्धतीनं क्यूआर कोडवरील दाखले देणे बंद करण्यात आले आहेत. त्याऐवजी हस्तलिखित दाखले नागरिकांना देण्यात येत आहेत. मात्र या हस्तलिखित दाखल्याचा आधार कार्ड काढण्यासाठी किंवा शाळेतील प्रवेशासाठी उपयोग होत नाही, ज्यामुळे लोकांना अनेक अडचणीचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे आणि मिरज विभागीय कार्यालयात कर्मचारी आणि नागरिकांमध्ये वादविवाद होत आहेत.
शिवसेना शिंदे गटाचे उपशहर प्रमुख सादिक पठाण यांनी आयुक्त तथा प्रशासक अडसूळ यांच्याकडे याबाबत त्वरित लक्ष देण्याची विनंती केली आहे. त्यांचा आग्रह आहे की लवकरात लवकर ऑनलाईन क्यूआर कोड पद्धतीचा वापर सुरू करावा, जेणेकरून नागरिकांना वेगळी कागदपत्रे सादर करण्याची आवश्यकता राहणार नाही आणि त्यांना आवश्यक दाखले वेळेवर मिळू शकतील. यावर आयुक्तांनी लवकरच योग्य निर्णय घेण्याचे आश्वासन दिलं आहे.
सध्या मी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे विभागीय कार्यालय मिरज जन्म मृत्यू दाखल्याच्या ऑफिसमध्ये होतो. तर सदर ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने जे क्यूआर कोडवरून जे दाखले दिले जात होते ते सध्याच्या घडीला महानगरपालिका प्रशासनाने बंद केले आणि ऑफलाईन दाखले इथून जन्ममृत्यू ऑफिसमधून दिले जात आहेत, परंतु ते दाखले ऑनलाईन कामासाठी स्वीकार केला जात नसून आयुक्त प्रशासक तथा आयुक्त अडसूळ साहेबांनी सदर कामी लवकरात लवकर लक्ष देऊन ऑनलाईन पद्धतीने क्यूआर कोडवरील दाखल्याची जी सिस्टम बंद आहे ते लवकरात लवकर सुरू करून येथील नागरिकांना होणारा त्रास कमी करावा, ही एक नम्र विनंती.
आणि नागरिकांना होणारा त्रास कमी करण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याची चर्चा होत आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.